नमस्कार मित्रांनो, आज आपण एक असा विषय घेऊन आलो आहोत जो आजही आपल्या समाजाच्या मुळाशी खोलवर बसलेला आहे. तो म्हणजे जातिवाद. जातिवाद ही फक्त भूतकाळातील गोष्ट नाही, ती आजही आपल्या विचारामध्ये, वागणुकीत आणि समाजाच्या रचनेत जिवंत आहे. पण हा जातिवाद निर्माण कसा झाला, तो टिकून राहिला कसा आणि सर्वात महत्त्वाचं, डॉ. बाबासाहेब आंबेडकरांनी त्याला कसं उत्तर दिलं? चला, हे सर्व समजून घेऊया इतिहासाच्या आणि विचाराच्या आरशातून. भारतातील समाजरचना हजारो वर्षांपासून वर्णव्यवस्था या संकल्पनेवर उभी होती. प्राचीन काळी लोकांचं वर्गीकरण त्यांच्या कर्मावर आधारित होतं. म्हणून ब्राह्मण ज्ञानासाठी, क्षत्रिय रक्षणासाठी, वैश्य व्यापारासाठी आणि शूद्र सेवेसाठी. पण हळूहळू या कर्माधारित व्यवस्थेचं रूपांतर जन्माधारित व्यवस्थेत झालं. म्हणजे एखादा मनुष्य कोणत्या वर्गात जन्मला, त्यानुसार त्याचं संपूर्ण आयुष्य ठरवले जाऊ शकते. हीच ती वेळ होती जेव्हा जात आणि भेदभाव या संकल्पना समाजात रुजल्या. या व्यवस्थेमुळे समाजात श्रेष्ठ आणि कनिष्ठ असा भेदभाव निर्माण झाला. काही लोकांना देव मानले गेले तर काहींना अस्पृश्य ठरवले गेले. शकत नव्हते, पाण्याच्या घागरीतून पाणी घेऊ शकत नव्हते. हा अन्यायाचा साम्राज्य होता. समाजातील काही गटांनी आणि विचारसरणींनी या जातव्यवस्थेला धर्माच्या नावाखाली आणि अधिक मजबूत बनवलं. देवांनी लोकांना वेगळे केले असा खोटा समाज पसरवून त्यांनी आपले सामाजिक आणि आर्थिक व राजकीय स्वार्थ जपले. ज्याने ज्ञान मिळवलं तो श्रेष्ठ, ज्याने श्रम केले तो कनिष्ठ, हा विचारसरणी हजारो वर्षे चालली आणि सामाजिक न्यायाची भिंत उभी राहिली. त्याच काळात अनेक समाजसुधारक उभे राहिले. महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, राजर्षी शाहू महाराज आणि पुढे डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी या व्यवस्थेला आव्हान दिलं आणि मानवतेचा धर्म जगासमोर आणला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म अशा समाजात झाला जिथे भेदभाव हा दैनंदिन वास्तव होता. शाळेत पाणी पिण्यालाही त्यांना घागर स्पर्श करू दिले जात नव्हते. पण त्यांनी ठरवलं, मी या व्यवस्थेला झुकणार नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षण हे सर्वात मोठे शस्त्र मानले. त्यांनी समाजाला सांगितले, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. त्यांनी केवळ शिक्षण घेतले नाही, तर जगातील सर्वोत्तम विद्यापीठातून ज्ञान मिळवलं आणि त्या ज्ञानाचा उपयोग समाजासाठी केला. ते म्हणाले, जात हा मानवतेवरील सर्वात मोठा शाप आहे. त्यांनी अस्पृश्यविरुद्ध कायदे केले, मूलभूत अधिकार संविधानात दिले आणि समानता ही प्रत्येक नागरिकाची ओळख बनली. त्यांनी दाखवून दिलं की धर्म हा भेदभावासाठी नव्हे, तर मानवतेसाठी आहे. आज आपण 21व्या शतकात जगतो, तंत्रज्ञानाच्या आणि प्रगतीच्या युगात आहोत. पण अजूनही काही ठिकाणी जातीवरून भेदभाव दिसतो. तो विचाराच्या पातळीवर आहे. म्हणून बाबासाहेबांचा संदेश आजही तितक्याच जिवंत आहे. जर समाजाने समानतेला नाकारलं तर लोकशाही टिकणार नाही. आपल्यावर जबाबदारी आहे भूतकाळातून शिकून समानतेच्या आणि बंधुत्वाच्या मार्गाने पुढे जायचे. खरं भारत तेव्हाच घडेल जेव्हा जातीचा विचार मागे राहील आणि मानवतेचा विचार पुढे जाईल. मित्रांनो, जातीवाद संपवणे हे फक्त सरकारचं काम नाही, ते प्रत्येक जागृत नागरिकाचं कर्तव्य आहे. बाबासाहेबांचा विचार फक्त वाचायचा नाही, तो जपायचा आहे. जय भीम मित्रांनो, धन्यवाद. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.